गणपती बाप्पांमुळे वाघविरा छोट्या गावाची ओळख साता समुद्रापार पिओपीच्या काळात देखील मातीच्या मूर्तीची ओळख कायम आकर्षक कपडा सजावटीचा पॅटर्न ठरतोय आकर्षण मोठ्या मोठ्या मूर्ती हाती कामातून साकारल्या चार दशा गणपती बाप्पांची मूर्ती सेवा अलिबाग तालुक्यातील वाघविरा या लहानशा गावातून गेले चार दशक प्रदीप चिंतामण ठाकूर आणि त्यांचे सुपुत्र केतन ठाकूर यांनी गणपती कारखान्यातून आपल्या गावाचे नाव साता समुद्रापार पोहोचवले सिंगापूर आणि थायलंडसारख्या देशात या गावातून गणपती पाठवले जातात त्याचप्रमाणे पुणे सातारा सांगली मुंबई पनवेलपर्यंत ठाकूर यांच्या कारखान्यातून गणपती मागवले जातात प्रदीप ठाकूर यांनी शाळेत असल्यापासून आपल्याला कलेची आवड असल्याचे सांगत त्या आवडीतूनच गावातील गणपती कारखान्यात एक दोन वर्ष काम केले माती कामाला विशेष महत्व देत त्यांनी आपली कला जोपासली आहे यापूर्वी साच्याच्या दागिन्याची कलाकुसर केली जात होती मात्र आता बदलत्या काळानुसार आर्टिफिशियल दागिन्यांची वाढती मागणी आहे त्यानुसार गणेश भक्तांनी आवड लक्षात घेऊन त्यानुसार गणपती बाप्पांना आकर्षक कपडा कामाची कलाकुसर करत सजवले जाते विशेष म्हणजे या सर्व कामांसाठी संपूर्ण वाघविरा ग्रामस्थ स्वतःहून पुढे येत हातभार लावत असल्याने आपल्या कामात मदत होत असल्याचं ठाकूर आवर्जून सांगतात नमस्कार मी केतन प्रदीप ठाकूर माझा कारखाना हा अलिबाग तालुक्यातील छोट्यासा गाव वाघविरा आहे त्या गावामध्ये मी मूर्ती बनवतो मी मूर्ती बनवायला शिकलो माझ्या वडिलांपासून माझे वडील एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून पासून बनवतात आणि आजपर्यंत ती कला जोपासलेली आहे मी स्वतःहून आणि आताच्या का काळात परिस्थितीनुसार आताच्या परिस्थितीनुसार लोकांच्या आवड जास्त करून का हे दागिने कपडे नेसवलेले हवेत लोकांना पण ते शक्य आपल्याला होत नाही तरी पण आपण मातीच्या मूर्तींवरती हे वर्क करून आपण देतोय फेटे लावून देतोय ओरिजिनल दागिने लावून देतोय ओरिजिनल लुक धोत्राला ला, आपण लावून देतोय जेणेकरून ओरिजिनल लुक येण्यासाठी हे काम करतोय आपण आणि जेणेकरून आता स्टॉप करा मातीची मूर्ती आहे आणि हे पूर्णपणे हाताने बनवलेली आहे आणि असे तुम्हाला तुम्ही बोलू शकत नाही की ही मातीची मूर्ती आहे आणि पूर्णपणे हाताने बनवलेली आहे असा वाटतोय की ही साचनी बनवलेली आहे पण हे बघा त्याला पूर्णपणे वर्क काम केलेलं आहे खेटाचा दागिन्यांचा आणि लोक महाराष्ट्रातून इथे गणपतीने आला तर सातारा सांगली मुंबई पनवेल असे या ठिकाणून लोक येतात तसेच माझे गणपती परदेशात सुद्धा गेलेले आहेत थायलंड सिंगापूर अशा ठिकाणी पण गेलेले आहेत दरवर्षी मी लोकांच्या आवडीनुसार मी आ, काम करून देतोय लोकांना फोटोप्रमाणे रंग काम करून देतोय फोटोप्रमाणे कपड्याचा वर्क करून देतोय दागिनी लावून देतोय त्याच्यामुळे लोकांना हे आकर्षित होत आहे लोकांना आवडते ही गोष्ट याच्यासाठी ग्राहक हे बाहेरून महाराष्ट्रातून आपल्या कारखान्यास येत आहेत ठाकूर वाघवीरा सध्या तसं मी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून कारखाना चालू केलेला आहे आणि मला कलेची खूप आवड शाळेत असल्यापासून मी मला कलेची आवड आणि नंतर मग शाळा सुटल्यानंतर दहावी नापास झाल्यानंतर मी कारखाना चालू केला आजपर्यंत मी मातीच्याच मूर्ती बनवतो आणि मातीच्या मूर्तींना खूप मागणी असते पण वेळ कमी मिळतो जागेचा प्रभाव त्याच्यामुळं मला मातीच्या मूर्ती जास्त बनवता येत नाही तरी पण मी किमान दोनशे तरी मातीच्या मूर्ती बनवतो अधिक पीच्या मूर्ती बनवतो तसं मी मातीच्या मूर्ती इथे मॉडेल म्हणून बनवतो आणि पेणमध्ये अमरापूरमध्ये माझ्या मॉडेल म्हणून गेलेल्या आहेत आणि ते डाय बनवतात ओ पीचे मूर्ती बनवण्यासाठी आणि मातीच्या मूर्ती बनवतो त्याच्यामुळे मला बाहेरून पण ऑर्डर द्यायला लागल्या अ माझ्या तीन वर्षे सतत मातीच्या मूर्ती बाहेर गावी जातात मग थायलंड मध्ये माझ्या तीन मूर्ती तीन वर्षीय मूर्तीचा गेलेल्या आहेत आणि आता लोकांना कसं आहे जरा नवीन नवीन गोष्टी पाहिजे असतात आता हे दागिने लावून पाहिजेत फेटे लावून पाहिजेत धोतर लावून पाहिजेत पण मातीच्या मूर्तींना फेटे लावायला धोतर लावायला जमत नाही शक्य नाही होत तरी पण आम्ही त्या गिरायकांची एक आवड म्हणून आम्ही ते काम करून देतो आणि आता नवीन नवीन, नवीन म्हणजे पूर्वीपेक्षा आता लोकांना जास्त आवड म्हणजे कपडे दागिने असे लावायला लागतात त्याच्यामुळं मग आम्हाला गिरायकाची आवड पूर्ण करायला लागते